रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जळगाव जिल्हा परिषदेवर शिवसेनेचाच अध्यक्ष आमदार किशोर पाटील यांचा दावा. जळगाव जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदावर शिवसेनेचाच विजय होणार असल्याचा ठाम दावा शिवसेनेचे शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांनी केला आहे. आज पाचोरा येथे शिवसेनेच्या वतीनं निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात जिल्हा परिषद पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोर पाटील यांनी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षात हालचाली सुरू असताना आमदार पाटील यांनी केलेलं हे वक्तव्य राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहे.
आमदार पाटील यांनी पाचोरा येथून काही दिवसापूर्वी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं जाहीर करून खळबळ उडवून दिली आहे. त्यातच भर म्हणून आज आमदार पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की जळगाव जिल्हा परिषदच्या निवडणुकीत शिवसेनेचीच सत्ता येणार असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. जनतेचा विश्वास आम्ही जिंकू. आमच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवर आणि पक्ष नेतृत्वाच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना अध्यक्षपद मिळवणार हे निश्चित आहे. स्थानिक राजकारणात जळगाव जिल्हा परिषद ही सत्ता स्थापन करणारा महत्त्वाचा घटक मानला जातो. त्यामुळे या अध्यक्षपदावर कोणाची सत्ता बसते याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.